काय करताय रे?
तर आता बाळासाठी आहे ना मी प्रिपरेशन करायला
लक्ष्मीची पावलं बघा हो का आमच्या.
तर नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आजचा ब्लॉग हा अतिशय आनंददायी आहे आणि ते पण आपल्या बेबीचा आज welcome करायचं आहे.
काय करताय रे?
तर मा आणि बाई घरी येणार आहेत, तर आम तर मी थोडं वेलकमचं प्रिपरेशन करायलोय.
आम्ही काय नाही का मी काय
आणि
आणि अं, तुझ्या तर फेसला कुंकू लागले जरा थोडस इथं इथं.
कुठं
घालायला तिथं
हा, लागू दे लागू दे. आणि चिकू तो पण मदत करतोयस तू? येल्लो
माझी मदत करायला आहे.
कर कर तुझी काय करायला तू गुलाब करायला.
होय.
अगं आजी ती म्हणायला की मी त्याची हेल्प करायला, मी माझं माझं करायला तर.
इथं तुम्ही पोरांची मज्जा मस्ती बघू शकता. मस्त गप्पा टाकत टाकत आहे ना आम्ही हे थोडंसं डेकोरेशन शॉर्ट बस स्वीट करायचा प्रयत्न करतोय आणि त्यात खरंच मुलांची खूप मदत झाली, कारण एवढ्या पाकळ्या त्यांनी आम्हाला गुलाबाच्या वगैरे करून दिल्या. आणि ताई आणि मी मग इथं थोडंसं जसं जमतंय तसं welcome वगैरे काहीतरी डेकोरेशन करायचा प्रयत्न केला. बघू शकता, जसं आमच्या घरामध्ये परीचं आगमन झालं ना तसं एक वेगळंच आनंद आणि आनंदमय वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मी थोडंसं बोलू इच्छितो त्या विषयावर. तर बघा, बापासाठी लेक म्हणजे दुसरी आईच. मला बाबा म्हणून नवीन ओळख देण्यासाठी या तानुल्या बाळाचे खूप खूप आभार. आमच्या सौभाग्यवतींचे म्हणजे वर्षाचे त्यापेक्षा जास्त आभार की ह्या भाग्यलक्ष्मीला आमच्या दोन्ही हातावर तिनं टेकवलं. हीच हिचं येणं म्हणजे आमच्या आयुष्याच्या कुठल्याही संकटाला निर्भीडपणे सामोरे जाण्याचं बळ होय बरं का. माझ्या लेकीसाठी प्रत्येक आनंद अगदी आकाशातल्या चांदण्यासारखा तोडून तिच्यासमोर उभा करेन. आजी आजोबांनी सांगितलेल्या चंद्रताऱ्यावर बसलेल्या पर्यांच्या गोष्टी ऐकल्या होत्या आणि प्रत्यक्षात ती परी पाहायला मिळाली. आमच्या घरी कन्यारत्न म्हणून आले तर मनस्वी खूप आनंद झाला.
तर बाळाचं welcome करण्यासाठी ना घरच्या घरी असे शॉर्ट बर्ड स्वीट तयारी केलेली आहे. तर आता बघा इथं बघू शकता आणि तुम्हाला बॅक कॅमेरा पण पूर्ण दाखवतो. तर चला आता आपण बेबीला घेऊन येणार आहोत.
तर बघू शकता हे आम्ही अशा पद्धतीनं करायचा प्रयत्न केला. वेळ अतिशय कमी होता, तेवढ्या वेळेमध्ये जसं जमल तसं, कारण आपली लक्ष्मी घरी येते म्हणल्यानंतर तिचं तेवढंच आनंदानं स्वागत करायला पाहिजे. बघा, काही कालावधीपूर्वी मुलगी म्हणजे ओझं, मुलगी म्हणजे एक प्रकारे आईवडिलाला हे व्हायचं, म्हणजे की बाबा आता एक मुलगी नाही दोन मुली झाल्या तर आता कसं करायचं, याला हुंडा, याला याचं कसं पालनपोषण करायचं, असा बरेच प्रश्न असायचे. परंतु काळ बदलला, शिक्षण जसं जसं रुजत गेलं तसं मुलीची किंमत समजू लागली आणि आजूबाजूला आपल्या बघितल्यानंतर लक्षात येतं की ज्या घरची महिला शिकलेली आहे तिचे मुलं कसं सुशिक्षित होतात आणि कशा पद्धतीने पुढे करिअर करतात, सुसंस्कृत होतात, हेच आपल्या समाजाच्या लक्षात यायला लागलं.
हळद यार.
त्याच्यामुळं आहे ना मुलीची किंमत वाढत आली. मुलींनी पण आपलं कर्तृत्व दाखवायला सुरुवात केली. यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव कमवून दाखवलं. त्यामुळं आता मुलींना ज्या खूप किंमत आहे, खूप रिस्पेक्ट आहे आणि मुलगी म्हणजे ओझं कधीच समजलं जात नाही आता आपल्या समाजामध्ये. तर आमच्या परीबद्दल मी एवढंच बोलू इच्छितो की माझ्या घरी तुझं येणं म्हणजे जबाबदारी नाही तर भाग्य समजतो आम्ही. तुला पृथ्वीवर पाठवण्यासाठी देवाने माझं घर निवडलं, याला सौभाग्य समजतो आम्ही.
एवढं छान
तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा माझ्या गरजांच्या आधी ठेवावे एवढा विश्वास देतो आणि तुला तळहाताच्या फोडासारखा जपेल असं वचन देतो. आजचा दिवस आमच्या आयुष्यातील सोनेरी अक्षराने लिहिलेला दिवस आहे बाळा, आणि या खास दिवसाचा एकमात्र कारण म्हणजे तुझं येणं. आमच्या आयुष्यात तुझं खुल्या हृदयाने स्वागत करतो. तर हे क्षण मला कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवायचे होते, कारण या आठवणी खूप मोलाच्या आहेत. तर इथं थोडंसं जे आपण कुंकवाचं पाणी करतो ना, तर ते थोडं जास्त झालं होतं. तुम्हाला सुंदर लक्ष्मीचे पावलं पुढे बघायला मिळतील. ब्लॉग कंटिन्यू पहा.
सिल्वर पेपर दे, सिल्वर पेपर दे.
मामी
सगळे सिल्वर
मामीला पण खाऊ घाल रे.
मामीला खाऊ घाला.
हम्म.
त्या सिल्वर पेपरच घेते सगळं.
अगं सिल्वर काय असते त्याचं?
हम्म.
तुला खाऊ घालू ना आजूला,
नसतंय पाव.
खायचं असते रे ते, आजीला पण खाऊ घाल.
आपल्या आजूला.
आणि श्री तर बर्फी भरवत होता आणि मला पण लक्षात आलं नाही कॅमेरा चालू होता आणि श्री अचानक कॅमेऱ्यासमोर आला आणि पेढा मला वाटलं मला भरवतोय, परंतु तो कॅमेऱ्यासमोर धरत होता, म्हणजे आपल्या गोड गोड यूट्यूब फॅमिलीला तो बर्फी भरवत होता.
हा हा. दिले ग हम्म.
आतापर्यंत डेकोरेशन तुम्ही पाहिलंय, पण इथलं थोडंसं राहिलं तर म्हटलं आले तर श्री, मी आणि वहिनी मिळून करूया, कारण एकट्याला कुणालाच लोड नको. तर आता चला पटापट हे करू.
हम्म.
हे असं बेबी गर्लचं आणलंय, पिंकी पिंकी, आणि हे दादानी फुलवलंय है ना.
कसं आहे, आम्ही पण हॉस्पिटलमध्येच होतो, त्यामुळे आम्हाला पण वेळ मिळाला नाही.
आणि दोन्ही पण मामीला एक फुगे पण फुगवायला येईना गेले.
आणि हिला म्हणलं शांत बस, तर ती कसं आता तिला पण तिच्या लिकीबद्दल वाटतं, त्याच्यामुळं ते करायला लागली.
नाही खाऊ का?
चिकू ते नको, इकडे इथं बस फुगवला.
हम्म.
आणि हे ना श्रीने फुगवलं है ना.
कोणतं? कुठं आहे?
आणि आम्ही खाली welcome वगैरे आमच्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला होता कमी वेळामध्ये, परंतु इथून आल्यानंतर वरची रूम वगैरे क्लीन के करून घेतली आणि वरती ती आली, बसल्या बसल्या म्हणली मी पण थोडीशी हेल्प करू लागते, त्यामुळं म्हणली बसल्या बसल्या गप्पा गोष्टी करत आम्ही मस्त हे बलून वगैरे फुगवले. बघू शकता किती प्रसन्न वातावरण आहे आणि पोरांचा सहभाग तर मला खूप आवडला. प्रत्येक गोष्टीमध्ये दोघंही तितक्याच हुरपीनं सहभागी झाले होते. तर अशा पद्धतीने हसत खेळत आमचं डेकोरेशन वगैरे चालू होतं.
नाही ना, पुन्हा गेलंय.
बाळाची हवा चालली असेल.
खराब पंप बाळा खराब झाला काय?
मामीनं मोठा हे
बघा बास केवढा त्या बोलला
धान.
हे बघा हे किती क्यूट वाटते.
टडन टडन.
बटाट बटाट.
बघा परमेश्वर सुद्धा आहे ना, ज्याच्यामध्ये मुलीचा सांभाळ करण्याची हिंमत आहे ना, ज्याला मुलीची आवड आहे त्याच्या घरी नक्की मुली मुलगी देतो. आतापर्यंत म्हणत आलेलं आहे की बाबा आई वडिलाचं प्रेम मुलीवर जास्त असतं, मुलीवर जास्त असतं. आणि त्याच्या पाठीमागचं कारणही तसं आहे. बघा आजपर्यंत मी पण अनुभवलो, मी माझ्या भावाने पण अनुभवलं आहे की माझे आई आणि भाऊ जे आपण आई वडील म्हणतो ना की नेहमी मुलींची काळजी करतात, नेहमी सतत कॉन्टॅक्टमध्ये राहणं असेल, येणं जाणं असेल अथवा खूप काळजी करतात. त्याच्या पाठीमागचं कारण तसं आहे, कारण मुली आईवडिलावरती खूप जीव लावतात आणि मुलं लावत नाहीत अशातला भाग नाही बरं का, बिलकुलच. मुलं पण त्यापेक्षाही लावतात, पण मुली कसं आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जातात, म्हणजे स आपण लग्न झाल्यानंतर आपण एक करतो, पाठवतो, त्याच्यामुळं ते एक वेगळी आपुलकी आणि काळजी असते आईवडिलांना, त्यामुळं असेल. लगेच लुक आला, welcome baby girl.
हे बसरी हे ना असं.
लावायलोय बेबी गर्ल साठी.
कशासाठी? कोण आहे बेबी गर्ल?
माझी बहीण.
होय बघू तो तिकडे.
आणि चिकडीनं तर लय छान छान फुल
मामाच्या बागी ना.
नको नको पिल्लू, मध्ये बाकी नको.
वर वर
मध्य बघ माझं वासरू ग.
मदत करतोय डेकोरेशन साठी. बघू बघू मामा मी कलतो, मामा मी ती कलतो, लई छान बोलते.
मी मी बेबीला घेऊन येऊ का म्हणते, आजी जवळ बसली आहे.
घेऊन येऊ का? बेबी बघा इकडे ताईंनी बघा हे फुलं वगैरे खाली केलेलं आहेत, अजून इथं पण चालू आहे की नाही?
हम्म
गुलाबाच्या पाकळ्या केल्या तर
हम्म
इथं आता छान मग
ताईंना पण खूप छान आहे तिकडे डेकोरेशन. खालचं किती छान केले त्यांनी.
ना इथं
आजीला बाळाला घेऊन घेता येत नाही मध्यभागी इथं सरप्राईज आहे. आणि बाळाला समज म्हणजे त्याला लक्षात येत नाही, त्याला समजत नाही आणखी डेकोरेशनचं वगैरे, तर म्हणजे नाही त्याला घेऊन येऊ नको सरप्राईज
त्याला घेऊन येऊ नको. <laughs> कधी घेऊन यायचं रे पिलू? हा हा
पूर्ण झालं.
पुन्हा
म्हणजे सगळं डेकोरेशन झालं.
आणि वहिनी का हसायला लागली होती का आजी?
काय काय काय?
आज का का हसला वहिनी?
ती म्हणते आजी तू घेऊन ये नको, ती म्हणते नाही बाबा मी घेऊन येत.
झाली या दोघांची.
<laughs>
दोघांनी जोडलं.
वाव, किती छान झालं.
किती क्यूट जोडलंय माझ्या बाळाने. एक तोडावं
कसतंय करून जोडलंय.
कसतले करून जोडले. बघा गप्पा मारत मारत हे एवढं कधी झालं हे आम्हाला समजलं नाही डेकोरेशन. आणि खाली पिली आहे ना शांत आजीपाशी बसलेली होती, कसलाही दंगा नाही ना रडली नाही काय नाही, खूप छान झोपली. आणि खूप आनंद होतोय की हे सुंदर क्षण तुमच्यासोबत शेअर करायला मिळत आहेत आणि या आठवणी कायमस्वरूपी राहणार आहेत. हे सगळे व्लॉग आहेत ना मी ड्राईव्हला सेव्ह करून ठेवतोय, कारण आयुष्यभराच्या आठवणी आहेत या. आणि हे शॉर्ट बर्ड स्वीट शौला, कारण ते लय ॲक्युरेसी आहे आणि ॲक्युरेसी पण जबरदस्त आहे त्याची.
आम्ही सगळ्यात जास्त मिस करतोय शौर्यला, कारण त्याला याच्यात प्रचंड आवड आहे, पण तोच नाहीये मेन म्हणजे.
आणि जे छान छान रील्स घेतलेले आहेत ना ते Varsha Choudhari ऑफिशियल या वर्षाच्या इन्स्टा I डीवरती शेअर करतोय मी, आणि तिकडं पाहायला विसरू नका. आणि ज्यांनी इन्स्टाला फॉलो केलं नसेल त्यांनी नक्की करा, कारण जे काही आपण मॅटर्निटी फोटोशूट वगैरे केलं आहे त्याच्या फोटोज असतील, रील्स असतील, काही महत्त्वाचे क्षण असतील तिकडं शेअर केलेले आहेत, त्यामुळं आवर्जून नक्की तिकडं भेट द्या, Varsha Chaudhari ऑफिशियल.
आता बाळाला तिचं आता आम्ही welcome करत आहे. Welcome.
<laughs> चला या या, welcome welcome Pari princess.
म्हणजे हसायली हसायली
लाडाची ग प्रेमाची ग एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
तर आमच्या प्रिन्सेस थोडक्यात आपण welcome केलेलं आहे, कारण कसं वेळच मिळाला नाही हॉस्पिटलमध्ये, त्या जबाबदाऱ्या खूप महत्त्वाच्या होत्या, हे सुरक्षित इथपर्यंत आणणं आवश्यक होतं. आणि वातावरण बाहेरचं बघताय ना, जास्त धावपळ करण्यात काय अर्थ नव्हता. जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण ग्रँड welcome पण करूया, पण सध्या आता घरात आली त्याच्यामुळे लक्ष्मी तिचं थोडक्यात करायचा प्रयत्न केलेला आहे welcome. तर आता तिच्या पायाचे ठस सगळ्यांचं, हो हा हो
आणि याच्यात सगळ्यांचं क्रेडिट आहे, इव्हन आईचं सुद्धा. वहिनीने तर खूप छान हे केलं, पण मुलांनी पण तेवढंच योगदान दिलंय.
हा
आणि आई तिला घेऊन बसली आम्ही हे सगळं डेकोर करेपर्यंत.
<laughs> हो. आणि वर्षाविशेष म्हणजे बघा टाके ही आज असताना सुद्धा आहे ना तिनं सुद्धा केलंय, म्हणजे लेकीसाठी बघा माय काय पण करू शकते, हे की नाही.
इथं उदाहरण बघायला
<laughs> बघा इकडे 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 उदाहरण आहे. आणि खरं सांगतो वहिनीनी पण खूप मन लावून या सगळ्या गोष्टी केलेलं आहे, जसं जमल तसं करायचा प्रयत्न केलाय आम्ही welcome. तर आता विशेष म्हणजे ठसे आठवण आहे की नाही, खूप इच्छा आहे ते ठसे तसे असं आठवणी ठेवा.
आता त्याची आठवण आम्ही खाली ते काढण्याचा प्रयत्न केला, पण ते तितकं प्रॉपर जमलं नाही.
हा
तर म्हटलं की आपण आता हे एखाद्या ताटावरती करून बघू कसं होतंय ते, कारण की लहान आहे आणि ते पायाला लावायला पण, आणि गरम पाण्यामध्ये ते आपण हे केलंय, म्हणजे तिला सर्दी होऊ नये म्हणून.
हम्म हा आणि ते कुंकू आहे ना आपलं हेच आहे, हळदीपासून बनवलेलं आहे, म्हणजे जास्त इन्फेक्शन. हम्म हो चला आता ते ठसे आठवणीत ठेवण्यासाठी आहे ना ते घेतोय आपण.
चला लावा मग.
सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला.
आता काढूया.
काय?
<laughs>
माझं बाळ कसं होत नाही.
बघ, अगे दोघीच छान उठले.
हो.
त्याच्यावर थोडं हे कर.
छान छान छान. हा.
दाखव श्री तुझ्या बहिणीचे लक्ष्मीची पावलं.
तर बहिणीचे ठसे पायाचे, लक्ष्मीची पावलं बघा हो का आमच्या,
हा, माझ्या स्त्रीच्या दिदीचे आहे की नाही बाळा? हं, कसले गोड उमटलेत बघ ना.
किती छान.
पटकन ते
शक्य हि शक्य करतील स्वामी.
तर बघा श्री तर खूप खुश आहे, कारण तो भैया झालाय, त्याला भैया बद्दल कोणीतरी आले.
हम्म. आणि श्री माझा चिकू माझा ताजा झालाय.
हो.
चिकू दाजा.
हो.
तर कसं वाटलं तुम्हाला हे छोटूस आमचं welcome?
तर हा. हो.
आवडलं का सांगा. होप आवडलं असेल, कारण कसं आता इथं तितकी मंडळी नाही आहेत की ती डेकोर करू शकतील, कारण वहिनी हॉस्पिटलमध्ये पण माझ्यासोबत होत्या, ह्यांना पण धावपळ होती, त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनीच घरी आल्यास इथं आल्यानंतर तिला आईजवळ ठेवून तिचं welcome व्हावं म्हणून सगळ्यांनी मिळून थोडं थोडं हे केलं.
हम्म. आणि हो. हो.
मदत केली.
त्यामुळं असं कोणी म्हणू नका की तिनं हॉस्पिटलमधून आली आणि तिनंच करत होती, तर तसं नाही, कारण की वहिनींनी पण म्हणजे तिथं हॉस्पिटलमध्ये सोबतच होत्या.
हो.
होय.
घरी आई ह्या दोघ दोघा तिघांना ऍक्च्युली है ना वहिनी.
हम्म. आणि खालचं आम्ही दोघांनीच केलंय आणि मुलांनी केलंय.
हम्म हा
हं.
वर्षा फक्त इथं मदत केली, ती पण तिला
हम्म
ते बसून सांगत
कसं
बसता येते वगैरे
होते.
हा बसून बसून केलंय तिनं.
याच्यावरती म्हणून.
तर कमेंट करून नक्की सांगा, छोटस welcome केलंय, कसं वाटलं ते सांगा, है ना.
हो, होप की तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय शिवराय.